हव मनक्या निश्चित काई छ नायकी करे आणि ओर माते निश्चितच क्रांती रिय। अब नायक भियार एक सपनो होतो की बा, की आपणेन गोरमाटीरो गोरूरो सेंटर पॉइंट रही चाय। जसो मुसलमान लोकुर मक्का मदीना पक्को छ, पूरे भारतेर मुसलमान वत जाव। जसो गुरु सरदारजी जसो समजा अमृतसर पक्को छ, पूरे भारतेर सरदारजी अमृतसरेन जावच। जसो बुद्ध विहार समजा बा बौद्ध लोकुर पक्को छ, जसो ये जैन लोकुर भी जे वाते पक्की छ, वसो भी आपणेन गोरमाटीरो आयेवाळे दाड़ेमा गोरमाटीरो मोटो सेंटर पॉइंट बनायेर छ, 200 एकर जागा लेर छ। ओ टाइम तमाकन 100 रुपया, 50 रुपया, 1000 रुपया, 2 रुपया, काई तरी तमाकन पिसा मांगे नाय। गोरमाटीरो सेंटर पॉइंट जो बनायेर छ, वो तो वात आस की बा, की वो तो निस्ती बा, निस्ती सेवा भायार हीच कोनी, तो बा जतरा भी आपणे गोर समाजेमा वेन जामेले वेराळू, जे छ लाखा गोर छ, जंगी भंगी छ, मिठू भुकिया छ, अलाउद्दीन छ, गोरा बादल छ, छोरी झलकारी, सामंत दादा, जीता भाया, गुरु गोविंद सिंग बंजारा। तो दुसर वात छ तेलंगाणा माई। अबे लोक आरक्षण वास मसत काई लड़ रहे छ, पण तेलंगाणाम जर गोरमाटीन जर आरक्षण जर कोई जर मळान दिनो नी, तमार हमार याडी भेन लढाताई दे मिली छ, लारे विशालेन भावडेन नाय ते। भावडे तर वात अशी एक छ बा, रमणी दीदी करता एक काई छ, ई छ, आपणे याडी भेन छ गोरमाटी रमणी, ओर नाम छ रमणी, ओन इंदिरा गांधी काई छ, रमणी दीदी करता केती ती, तो ऊ गोरमाटीन आरक्षण मळाताई दे मिली छ, याडी भेन दे मिली छ। आतेर तो कोरी कोरेन कोण मळातो आळो, पण आपण स्वतः याडी भेनेम कतरी ताकत वी, हो याडी भेन काई छ आरक्षण मळाताई दे मिली छ। तो असे काई छ आपणे समाजेमा काई छ एकदम लढावा वेताई जामेले छ, काई क्रांतिकारी भी लोक वेताई जामेले छ। बा उंदुर वत सेंदूर बा स्टॅच्यू पुतळा बांधेरो, वो तो उंदुर आदर्श केवास काई छ, काई मनक्या रकाडेच होता। बा उनुन भी वत काम धंदो मळी छ। दुसरं वात जसो बा शिर्डी साईबाबान, गजानन महाराजेन, बालाजीन क, एवढी गुरु नानकेन क, जो काई लोकून फुकट खाणो खवरावच, गोरमाटीर भी बा एक वात रही छ बा, कोई कतरा भी लोक आए तो दाडो भरो कतरा भी खाए तो ती फुकट भी खाणो चलाय छ। 2-1 एकर रवत बा सीधापुर बा मनोरंजन वेचा, भारती जरी लोक आए, पर्यटक रे मनोरंजन वेचा, वसो काई वाते बांधेर छ। तीसर वात छ बा की बा निस्ती हाई वाते करता करता काई छ बा गोरमाटीर बाल बच्चा सायंटिस्ट सगट पैदा वी छ, हाई भी वात आपण वात करायचं। बा नायक भियारच का जे जलमदन मनार छा, भीमा नायक, सेवा भायान कुंवारो जो रकाडो कुळीवास, ओती नंतर रामराव बापू काम करन चले, आणि ओती नंतर जर कुंवारो जर का सीधापुर जर रकाडो भी है, तो आदर्श नायक काशीनाथ भिया छ की भाऊ कुळीवास 10 सीधाबर कुंवारे रकाडताई काम करन रकाडो। असो एकमेव व्यक्तिमत्व छ की आपण जर साधा, आपण केनी काई छ, साधा जर फुकट केला ना भाई कान बकरा छेळी पिला देना का, तो भी दानी, पण ओरे एवढे शब्दे पर, ओरे से वाते पर, ओरे आदर्श काई छ, 10 सीधाबर काई छ कुंवारे ताई काम करछ।
तो आवडा मोटो ओकन आदर्श होतो। तो ओर मुळे ओर आपण एक चेतना दन करता साजरा करायचा। तो आयवाळे काळेम काई छ तर ये आपण गोरू गोरमाट राज चलायचं छ। आणि राज काई काई एक वातेती मळी 14 वातेम काम करू लाग्या। आर्थिक, धार्मिक, शैक्षणिक, भाषिक, वैचारिक, संघटनात्मक, कायदेविषयक। जना आपण काम करिया, जना वाते बने। आणि आयवाळे काळेम जो छेनी, आपण धंदो पाणी व्यवसाय करे छे, पर्याय छेनी म्हणजे छेनी। हाई वात फायनल छे। तम देखो, प्रत्येक प्रत्येक वाते काई कॉम्पिटिशन चालू छे। आणि नायक भियार काई अवश्य पुस्तक वाचो। एक पुस्तक काई छ वगम पुस्तक करता लख मेलू छु। वगम पुस्तकेम काई छ, बा गोरमाटी वो घाला काई घाले मारे। अबे 5-10 सालेती देखो, आपणे लोक नोकरी लागेर बंद वेगे। हमारा तांडेर विषय वेतो की तांडे माई ती प्रत्येक वर्षी भरतीन 4-5, 4-5 हजार नोकरी लागती। पण आज परिस्थिती अशी होती की नोकरी लागरे कहा तो एमे बोगस लोक काई छ घुसखोरी करताई आपण आरक्षण खोसन करे। लोक आपणे पर हायनु घाला घालाच। तो भा लोकूर आपणे पर वगम कोई लावच, हायनु लावच। दुसर वात काई छे बा, आपणे काई छे, आपण कतलेर भांडा फिंडा देना की, आपणे काई छे, ये आटी चोटला बिटला जी वाती वेती जे सांगार चलले की। आज जर का ऊच जर का बानो जर करे तो एक पूर्ण एडीती तो चोटी लगे जवळपास आपण याडी भेनर डिले पर चांदी रच, 14 किलो चांदी रच। आज 14 किलो जर पिसा जर का केला तो कतरा वेगे जको देखो, आपण घरे माई काई छे, आपण एक याडी रच, आपण एक बेटी रच किंवा आपण एक बोडी बिडी रच, तो 28 तर 42 किलो जर चांदी जर कही तो गोरमाटी श्रीमंत कतरा होतो। तो गोरमाटी बी अतरा बी हेटेर वात ली जाय, थरेन म्हणजे बा भिकारी बणाते, बणाते, बणाते लोक छ। आणि तम हम देखाचा गोरमाटी करताई कुकाई ओळखाय, तो गोरमाटी करताई जर ओळखाय रे तो निदान एक कम से कम एक काम करते जाओ। आपणे गाडी जर छ तो बा उडरी किचन रेणू, हाऊ जर काई न हुए तो गळेम रेणू, गळेम जर न रिदो तो हातेम रेणू, जसो मसन।